मला वाटतं हाकेने काय मॅरेज ब्युरो सुरू केला काय काय माहिती. असं काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावा, अभ्यास करावा. आरक्षण म्हणजे ओबीसीत आम्ही आलो, आरक्षण घेतलं याचा अर्थ लगेच लग्न इतर सा आंतरजातीय करावेत असं काही कुठं घटनेत लिहिलेलं नाही. किंवा आरक्षणात आतापर्यंत ओबीसीमध्ये साडेतीनशेपेक्षा जास्त जाती त्यांच्यात अंतर्गत असे कुठं रोटी बेटी व्यवहार झालेले बघितले नाही. आणि ते बाकी समाजात होत असेल तर आम्ही तयार होऊ ना, पण उगाच मराठा द्वेषाने पछाडून हाकेंनी असं जाणून बुजून मराठा समाजाला आता आरक्षण मिळाले, ओबीसीतलं मिळाले, मनोजदादांच्या लढ्यामुळे मिळाले, म्हणून उगाच थोडंसं उगाच जफाट स्वतःचा न करता किंवा उगाच कुत्सित भावनेने असले काही वादग्रस्त प्रश्न निर्माण करून समाजात दुही निर्माण करण्यापेक्षा त्यांनी चांगलं काम करावं हा त्यांचा सल्ला आहे आमचा त्यांना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्हाला सरकारकडून काय घ्यायचंय काय नाही आमचा विरोध नाही. आम्ही कधीही ओबीसी बांधवाला काही मिळत असताना किंवा इतर आठव्या पगड जातीतल्या कुठल्याही समाजाला काही मिळत असताना मराठा समाजाने कधीच विरोध केला नाही, करणार नाहीत. मनोजदादाने सुद्धा विरोध केला नाही, करणार नाही. तुम्हाला जे सरकारकडून मिळवायचं ते घ्या, आमचं काही म्हणणं नाही. फक्त मराठा समाजाची ही आरक्षणाची लढाई आहे, ती ओबीसीतल्या पन्नास टक्क्याच्या आतलं जे आमचं हक्काचं आरक्षण आहे त्या आरक्षणाची लढाई आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला शरद पवारांनी जे आरक्षण मराठ्यासहित सगळ्या जातींना होतं ते फक्त या ओबीसीतल्या या ठराविक जातींना दिलंय. त्याच्यामुळे जे आमचं आरक्षण आम्हाला मिळावं यासाठीचा आमचा लढा आहे. नसता आमचा कुठल्या ओबीसीच्या नेत्याला विरोध नाही, कुठल्या ओबीसीच्या जातीला विरोध नाही किंवा ओबीसीतल्या कुठल्या घटकाला विरोध नाही, हे त्यांनी समजून घ्यावं.